jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज दुपारी 1 वाजता दाखल करणार आहेत. यापूर्वी श्री विवेक कोल्हे यांनी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करत श्रीमती सिंधुताई उर्फ माई कोल्हे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री बिपिनदादा कोल्हे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या आमदार माजी सौ स्नेहलताई बिपिनदादा कोल्हे मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी सौ रेणुकाताई कोल्हे यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी समस्त कोल्हे परिवारातील थोरा मोठे यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर त्यांनी पत्रकारांना आपले मनोगत व्यक्त केला आहे.
या देशामध्ये पॉलिसी मेकिंग, धोरणात्मक निर्णय या सभागृहात घेतले जातात. देशाच्या शेतकऱ्यांवर आजपर्यंत इतिहासामध्ये RBIवर कोणीच मोर्चा नेला नाही, तो कोल्हे साहेबांनी नेला आणि देशातील शेतकऱ्यांचं 1 ते 2% व्याजदर त्या ठिकाणी कमी झाले. आपले मीटर मोटरचे मीटर पद्धतीने होते, मीटर फेको आंदोलन आपल्या गोदावरी नदीत झाले आणि संबंध महाराष्ट्राचे हॉर्स पॉवर पद्धत त्या ठिकाणी अंमलात आली. खंडकारी शेतकऱ्यांसाठी 3 महिने ते जेलमध्ये राहिले. म्हणजे कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता समाजकारणच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आम्ही सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तोच हेतू, त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
ahmednagar शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान पार पडले होते. आता येत्या 4 जूनला MIDCतील वखार महामंडळाच्या गोदामात मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी मोबाईल वापरण्यावर बंदी करण्यात आली आहे. तसेच वायरलेस सेट देखील वापरता येणार नाही. या संदर्भात संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. मतमोजणी प्रक्रिया उमेदवारीची मतमोजणी प्रतिनिधींच्या उपस्थितीत बैठकीत पार पडणार आहे. सर्व उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधींची नेमणूक करण्याबाबतचे पत्र देण्यात आले आहे. 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासाठी 768 कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरू आहे. मनुस्मृती दहन आंदोलन करत असताना शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. या प्रकरणी आमदार आव्हाड यांच्या विरोधात बुधवारी रात्री संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील 30 वर्षीय युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आहे. विकास साहेबराव जाधव असे फिर्याद दिलेल्या तरुणाचं नाव आहे. पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागातील करंजीसह परिसरात सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या तिसगाव मिरी करंजी पाणी पुरवठा योजनेचे पाणी 2 महिन्यापासून मिळतच नाही. 2 महिन्यांपूर्वी ग्रामपंचायत प्रशासनाने योजनेकडे पाण्याची मागणी करूनही अद्याप करंजीसह परिसराला पाणी मिळालेले नाही. करंजीसह खांडगाव, दोहारवाडी, कौडगाव, दगडवाडी, भोसे आदी गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे.
घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर सावध झालेल्या नगरपालिका अतिक्रमण विभागाने शहरातील अनधिकृत होर्डिंग पालिकेची अधिकृत परवानगी घेतली नाही. पावसाळ्याच्या तोंडावर वादळी वाऱ्यामुळे या होर्डिंगमुळे दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जात होती. होर्डिंग हटविण्याची मागणी सुरू केली आहे. गुरुवारी शहरातील इमारतीवरील धोकादायक होर्डिंग हटविण्यात आले असून कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्ता, संगमनेर रस्ता, नेवासे रस्ता, शिवाजी रस्त्यावर अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. हवामान खात्याने दिलेल्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात घेतलेल्या मान्सूनपूर्व तयारीचा आढावा बैठकीत प्रशासनाला मान्सूनपूर्व तयारीच्या कामाला गती देण्याच्या सूचना केल्या होत्या. दरम्यान या सूचनेनंतर सर्व प्रशासकीय विभागाकडून मान्सूनपूर्व कामांना गती दिली जात असल्याचे सकारात्मक चित्र दिसत आहे. पावसाळ्यात मतदारसंघातील नागरिकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी बुधवारी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. पावसाळ्यात अचानक उद्भवणाऱ्या आपत्ती निवारण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन त्यांनी अधिकाऱ्यांना केले होते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून रेंगाळलेल्या कामांना गती दिली जात आहे. श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव परिसरात सतत इलेक्ट्रिक मोटार केबल महावितरणाचे डीपी चोरी जाण्याची घटना घडत होत्या. श्रीरामपूर शहर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करून अट्टल चोरी करणाऱ्या 3 चोरट्यांना अटक करत त्यांच्याकडून चोरीच्या 20 इलेक्ट्रिक मोटारी हस्तगत केल्या. आरोपीमध्ये अमोल साहेबराव त्रिभुवन, सलीम कंकर शेख व जेम्स सुनील कदम यांचा समावेश आहे. त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. जनावरांना इयर टॅगिंग बंधनकारक करण्याचा पशुसंवर्धन विभागाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यांची अंमलबजावणी शनिवारपासून सुरू होणार आहे. इयर टॅगिंग तसेच भारत पशुधन प्रणालीवर नोंद या गोष्टींमुळे जनावरांची खरेदी विक्री तसेच सर्व प्रकारातील शासकीय मदत, वाहतूक, बैलगाडा शर्यतीतील बैलगाड्यांचा सहभाग यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तालुक्यातील पशुसंवर्धन विभागातर्फे जनावरांना इयर टॅगिंग करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे.
नेवासा पोलिसांनी रात्रभर पहारा ठेवून शहरातील कत्तलखान्यात कत्तलीसाठी गोवंश घेऊन जाण्यासाठी डांबून ठेवलेल्या सुमारे 4 लाखांची 23 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेवाशात पोलिसांची तिसऱ्यांदा गोवंश पकडल्याची मोठी कारवाई झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. राजकारणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा वापर करणारे आणि त्यांचा फोटो फाडणारे स्टंटबाज आमदार जितेंद्र आव्हाड यांची शरद पवार यांनी पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. आमदार आव्हाड यांचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. मंत्री विखे म्हणाले की भावनेच्या भरात आपण काय करतो याचे भान राहिले नसलेले आमदार आव्हाड यांनी केलेले कृत्य अतिशय निंदनीय असून आंबेडकरी विचारांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना या घटनेने दुखावल्या आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.